श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे मानधन सात आठ महिन्यांपासून रखडले चांदू रेल्वे विविध पक्षाचे पदाधिकारी धडकले तहसील करालयावर पंचवीस ऑगस्टला तहसीलदारांच्या दालनात दा लाभार्थ्यांसह वैठा सत्याग्रह आंदोलनाचा सा इशारा चांदू रेल्वे शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थी संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींना योजनेचे गेल्या सात आठ महिन्यांपासून मासिक मानधन खात्यावर जमा झालेले नाही त्यामुळे आम आदमी पक्ष शिवसेना ठाकरे गट भारतीय कम्युनिस्ट पक्ष जनता दल से मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचे पदाधिकारी आप नेते तथा माजी नगर परिषद उपाध्यक्ष नितीन गवळी यांच्या नेतृत्वात मंगळवारी स्थानिक तहसील कार्यालयावर धडकले होते यावेळी त्यांनी आक्रमक भूमिका घेत या आठवड्यात लाभार्थ्यांना त्यांचा हक्काची मानधन न मिळाल्यास पंचवीस ऑगस्टला तहसीलदार यांच्या थेट दालनात लाभार्थ्यांसह बैठक सत्याग्रह आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे लाभार्थी संजय गांधी निराधार योजना योजना व अपंग ची, मासिक मानधन योजना अंतर्गत नोंदणीकृत आहेत मात्र गेल्या सात आठ महिन्यांपासून या योजनेचे मासिक मानधन अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही यामुळे लाभार्थ्यांच्या मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे दैनंदिन खर्च औषधोपचार व घरगुती जबाबदाऱ्या पार पाडणे हे कठीण झाले आहे काही लाभार्थींचा आधार कार्ड सेडिंग संबंधित त्रुटी असता त्यांनी ती त्रुटी बँकेत जाऊन सोडवली मात्र त्यानंतरही काही लाभधांचे मागील मानधन अद्याप बँकेत बँक बैंक खात्यात जमा झालेले नाही त्यामुळे या विषयात लक्ष घालून संबंधित विभागाशी पाठपुरावा करून गोरगरीब लाभधांचे थकित मानधन तातडीने मंजूर करून द्यावे अशी मागणी तहसीलदार पूजा माटोळे यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे निवेदन देते वेळी नितीन गवळी बंडूभाऊ यादव गजानन यादव सतीश चौधरी प्रभाकर भगत रामदास कारमोरे प्रसन्नजीत तेलंग राजाभाऊ भैसे भूषण नाचवणकर महादेवराव शेंद्रे विनोद लहाणे संजय डगवार कमलकिशोर पनपालिया अशोक सोमकुंवर अंबादास हरणे शेकन बद्रे या उपस्थिती होती तसेच काही लाभार्थी तहसील कार्यालयात मानधन न आल्यामुळे गेले असता योग्य मार्गदर्शन दिल्या जात नसल्याची जा ही तक्रार आमच्याकडे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनात नमूद केले आहे त्यामुळे याबाबतच्या तक्रारी सोडविण्याकरिता एक वेगळा कक्ष तयार करून लाभार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करण्यात यावे अशी ही मागणी तहसीलदारांकडे करण्यात आली आहे आज आम्ही आम आदमी पार्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट भाकप भाकप जनता दल असे पक्ष म्हणून एक निवेदन दिलं आमच्याकडे अनेक लाभार्थ्यांची तक्रार आहे की त्यांना सहा सहा आठ आठ महिन्यापासून त्यांना त्यांचं मानधन मिळालं नाही आहे संजय गांधी श्रावण बाळ योजना आणि त्यांची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे त्यांना औषधेलाही पैसे नाही आहेत त्या म्हात्यांनी दाव कुठे ते यांच्या कार्यालयात चक्र मारतात इथून त्यांना उत्तरेबरोबर भेटत नाही आज जे काही आधार कार्ड अमुक टमूक लिंक करायचे असेल बँकाचं तर यांनी एक वेगळा कक्ष तयार करून हा निकाल निकाली काढायचा होतो हा प्रश्न पण यांच्याकडून ते काही झालेलं नाही आहे आणि त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे ती म्हातारी मंडळी आता जाऊ कुठं आणि यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आज निवेदन दिलं बावीस तारखेपर्यंत त्यांचे सहा आठ महिन्याचे पैसे आले तर ठीक नाही तर पंचवीस तारखेला बैठा सत्याग्रह या तहसीलदाराच्या दालनात आम्ही सगळे पक्ष संघटना आणि ते लाभार्थी घेऊन इथे करणार आम आदमी पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना उभाटा गट यांच्याद्वारे जे चांदुर्ल तहसीलमधील श्रावणबाळ अपंग अपंग आणि जे असे लोक आहेत संजय गांधी निराधारचे जे लोक आहेत त्यांना सहा साहत ते सात महिन्यापासून त्यांचे मानधन आलेले नाही त्यांचे मानधन न आल्याकारणाने त्यांना अतुनात हाल अपेक्षा सहन कराव्या लागत आहे काहींच्या औषधाचे औषधांना पैसे पाहिजे असतात घरगुती कामाला पैसे पाहिजे असतात पण शासनाकडे ते नेहमी येऊन या ठिकाणी चक्र मारतात आणि त्यांना उडवाडुवीची उत्तरे दिली जातात यावर आम्ही असं आहे असं एक आज त्यांना निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे की त्यांनी यावर बावीस तारखेपर्यंत निर्णय घ्यावा अन्यथा ता पंचवीस तारखेला सर्व लाभार्थ्यांचा ठिया मोर्चा या तहसील ऑफिसच्या आतमध्ये आम्ही करणार आहोत आणि त्याला सर्व सर्वस्वी ये तहसीलदार जबाबदार राहतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना उबाठा गट यांच्याद्वारे